आपलं महाराष्ट्र सोडून MPमध्ये आलो आहे, तर MPमध्ये आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फडकवलेला आहे. आणि मित्रांनो, तो मोबाईल पडला गाडीवर.
आम्ही जबलपूरला चाललो.
जबलपूरला? नाही नाही, तुम्ही कुठले, MPमधले का महाराष्ट्र? मराठी कशी काय येते तुम्हाला?
बॉर्डरवरच आहे ना.
बॉर्डर कुठलं आहे मित्रांनो? महाराष्ट्रातलंच. गाडी पाहूनच मी थांबलो. काय झालं?
ठोकले, दाबलं तिकून एकाने, इकून
आम्हाला ठोकला, मग रिक्षा आम्हाला ठेकली काय इकडून पण इथं पण
नगरचे आहेत का?
बारामतीवरून आले का?
हा.
तेच म्हणलं, चला आपल्या इकडचे माणसं दिसले म्हणलं.
काल परवा निघाले ते.
मी वय 20 तारखेला निघालोय. तो एक सायकलवाला बी दिसतोय महाराष्ट्रातलं, तर महाराष्ट्रातलं कुठलं बघू आपण. कुठले हो? हा.
बारामतीचे का?
हा, तुम्ही कुठले?
फलटणचा.
फलटणचा होय.
हो हो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवस आहे चौथा आपल्या प्रयागराजला जायच्या ट्रिपचा. तर MPत आहे मी. तर पाठीमागच्या 2 दिवस, म्हणजे हा तिसरा मुक्काम होता, तर पाठीमागच्या 2 दिवसाच्या मुक्कामापेक्षा आज थंडी कमी होती MPमध्ये. इथं टेंट लावला होता पेट्रोल पंप, बरेच जण थांबतात. तिथंच एक फोर व्हीलर लागली होती आपली MH 14ची, त्यातच पोरं झोपली होती. आणि इथं पाहू शकताय गहू इकडं दुखं बिखं पडले फार. आणि हा रोड आहे श्रीनगर कन्याकुमारी एक्सप्रेसवे. ह्याच्या बाजून आपल्याला चालायचे जवळपास 100 150 किलोमीटर अजून जायचे ह्या रोडवर. तर चला, थोडा वेळ थांबतो, ऊन पडस तोपर्यंत निघतो. तसं आत्ता निघलं तरी चालण्यासारखं एवढं थंडी नाही आहे. चलो. मित्रांनो, तो फायनली निघतोय आता. आज पण 7:36 झालेत निघायला. तर इथंच पेट्रोल टाकतो आणि निघतोय ज्या पंपावर ही केलं आहे तिथंच. तर चला जाऊया. अगोदर हेल्मेटला कॅमेरा लावतो पहिले. चला निघूया मित्रांनो, पेट्रोल टाकूया बघू. आज पण 600 टाकायला लागेल, कारण 300 किलोमीटर जायचं म्हणल्यावर 50 रुपये 50 किलोमीटरच्या ॲव्हरेज. 107 रुपये इथं. चलो, 104, 105, आज 107 रुपये पेट्रोल. थांबा, 30 रुपये जरा बंद करतो, ते आलं परत चालू करतो. मित्रांनो, तो पेट्रोल टाकतोय. 590चं सांगितलं, आता 590मध्ये किती येत आहे?
ते ह्याच्यावरती तर आलंय, बघूया का 5.5 लिटर आलंय. बघूया कमी पडलं तर पुढं टाकूया परत एकदा, ऑनलाईन पैसे करतो. मित्रांनो, तर चला निघालोय आता. ऑइल लेवल वगैरे चेक केली, तिथंच लय मोठा व्हिडिओ झाला असेल मे बी, मी पाहिलं नाही किती टायमिंग झाला. आता मॅप लावतोय आणि आता आपण निघतोय. प्रयागराज किती इथनं 500 किलोमीटर होतं काल. आता बघूया किती आलो मी. आत्ता शिकतो सुरुवात केली, 5:49 झाले, ती 7:49 झालेत निघायला. क्लिअर 500 किलोमीटर आहे, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. 500 किलोमीटर 8 तास लागतील म्हणतंय. संध्याकाळी असंच चाललं तर 4 वाजेपर्यंत पोचवलं असं म्हणतंय ते, पण आपण ना काही एवढ्या स्पीडने नाही जाणार. चलो जाऊया. काच खाली घेतो म्हणजे गार लागायची नाही, गार लई लागतंय. मित्रांनो, इथं पाहू शकताय तुम्ही ट्रकला ट्रक ओव्हरटेक करतात. आता काय झालं, जरा लेट झालं माझा कॅमेरा ऑन, नाही तर पुढं जायला पण जागा नाही आहे. इतकं ट्रकला ट्रक ओव्हरटेक करतात आणि फुल जाम झालं होतं. चला पुढं पाहूया. आता जवळपास 46 किलोमीटर आलं आहे, अजून 4-5 किलोमीटर जाऊन थांबतो एका ठिकाणी. मित्रांनो, तर इथं नाश्ता करायला थांबलोय, बघूया काय आहे अगोदर नाश्ता. मग बघा इथं सगळे महाराष्ट्राच्याच जास्त गाड्या आहेत. MH आहे, ती पण MH आहे, ती MH आहे, तिकडं ती MH आहे, तिकडं 2 MH आहे. महाराष्ट्राच्या लय गाड्या आहेत तिथं. कुठले आहेत? पुणे MH 25. बघूया अगोदर खायला काय. पराठा दिसतोय, पोहे पण आहे. मित्रांनो, तो नाश्ता करतोय, पोहे भेटले इथं, आता पोहे खातोय. चला भेटूया पुढे गेल्यावर आपण. महाराष्ट्रातलेच जास्त जण आहेत, सगळे महाराष्ट्रातलेच आहेत बऱ्यापैकी, सगळ्या MHच्याच गाड्या जास्त आहेत. हा पांडुना कुठं आलंय?
आम्ही जबलपूरला चाललो.
जबलपूरला? नाही नाही, तुम्ही कुठले, MP मधले का महाराष्ट्र? मराठी कशी काय येते तुम्हाला?
बॉर्डरवरच आहे ना.
बॉर्डरवरचे आहेत का? तर चला जाऊया, चला येऊ का मग? चला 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 दादा. तर भरपूर सारे लोक आहेत, महाराष्ट्रातले लय लोक आहेत का हो? चला जाऊया.
प्रवास किती किलोमीटर दररोज?
300 किलोमीटर, 300 350 किलोमीटर. आज चौथा दिवस आहे माझा.
आता ह्याला चालवा प्रयागला?
हा, प्रयागराजला. ह्याच्या अगोदर मी ऑल इंडिया फिरून आलोय, म्हणजे सगळे तिशीच्या तिशी राज्य फिरलोय मी.
गाडीवर लय त्रास मग असल्या पूर्वी मी ताटते माणूस.
तुम्ही कुठले?
आम्ही तुळजापूर.
तुळजापूरचे का? प्रयागराजला निघालाय. तर हे आपले तुळजापूरचे भेटलेत. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते प्रयागराज म्हणजे महाकुंभमेळ्याच्या दिशेने प्रवास करत आहे. तर मी जी संपूर्ण भारत यात्रा केली त्यावेळेस माझ्या मनात एक राहिलं होतं की आपण प्रत्येक राज्यात गेल्यावर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान ही फडकवला पाहिजे. तर ते त्यावेळेस मला काही जमलं नाही. तर मी ह्या यात्रेमध्ये जेवढ्या जेवढ्या राज्यात जाईल त्या सर्व राज्यात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा नक्की फडकवणार आहे. तर आपण आपलं महाराष्ट्र सोडून MP मध्ये आलो आहे, तर MP मध्ये आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फडकवलेला आहे आणि इथनं पुढच्या पण सगळ्या राज्यात फडकवणार आहे. तर तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, फक्त ह्या व्हिडिओवर सगळ्यांनी जय शिवराय कमेंट करा किंवा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, भगवा झेंडा कमेंट करू शकता किंवा जय महाराष्ट्र कमेंट करू शकता, हर हर महादेव कमेंट करू शकता. काही पण कमेंट करून कमीत कमी 500 कमेंट ह्या व्हिडिओवर आल्या पाहिजे मित्रांनो. आणि तुमच्या भावाला फॉलो करून घ्या, कारण भाऊ इथनं पुढं जेवढ्या जेवढ्या राज्यात जाईल तेवढ्या तेवढ्या राज्यात तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा नक्की फडकावणार आहे. आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, ते आपल्याला भेटलेत नगरचे आहेत का?
बारामतीवरून आले का?
हा.
तेच म्हणलं चला आपल्या इकडचे माणसं दिसले म्हणलं.
काल परवा निघाले ते?
मी वय 20 तारखेला निघालोय.
20 म्हणजे
सोमवारी. सोमवारी
निघाले त्या दिवसापासून पाहत होता.
हा हा.
मी नंबर प्लेटवरून ओळखलं.
हा हा.
आज काय टार्गेट कुठपर्यंत जायचं?
आज 300 किलोमीटर जायचं, 300 ते 350, म्हणजे उद्याच्याला 150 किलोमीटर राहील अशा हिशोबाने, उद्या पोचल या हिशोबाने. काय मग म्हणताय, कधी निघाला तुम्ही?
काल निघाले.
काल निघाला रात्री. आपण हा, व्हिडिओ काढू एक तुमच्या बरोबर.
दिसले म्हणलं चला भेटू 2 मिनिटं.
संगमनेर.
हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते प्रयागराज हा प्रवास. तर त्यातील दिवस चौथा आहे. तर चौथ्या दिवशी मी मध्य प्रदेशमध्ये होतो. तर खूप साऱ्या महाराष्ट्रातल्या गाड्या जातात MH number प्लेटवाले. तर हे सर आहेत आपले संगमनेरचे. तर यांनी मला ओळखलंय आणि मग हे थांबले साईडला, तर आमची भेट झाली. तर सर काय म्हणताल मला इथं पाहून?
मग आम्हाला खूप आनंद वाटला. आपला महाराष्ट्राचा माणूस एक चांगल्या पद्धतीने एक चारिधाम यात्रेला निघालेला आहे. इथून आपण त्यांच्याकडे एक मोटर बाईकवर ते प्रवास करतात. जवळजवळ त्यांनी 20 तारखेपासून प्रवास सुरू केलेला आहे आणि त्यांचा 29ला शाही स्नानाची तयारी आहे. आम्ही त्यांना पुढच्या जर्नीसाठी शुभेच्छा देतो, स्वप्नील भाऊ देवडे यांना.
तुम्ही काय बोलताल सर? तुम्ही मित्रा काय बोलतील?
काय नाही, तुम्हाला हॅपी जर्नी पुढच्या प्रवासासाठी.
तर मित्रांनो हे भेटले, यांनी ओळखलं आणि थांबले, मग आमची भेट झाली. तर चला मित्रांनो, आता मला जवळपास 20 पेक्षा जास्त फक्त 5 मिनिटात गाड्या गेल्या महाराष्ट्रातल्या जाताना दिसल्या. MH 17, MH 17, MH 35, MH 12, MH 14 आणि एक त्यातले ओळखीचे पण भेटले होते. तर चला जाऊया पुढं. वाव मित्रांनो, असे गाय आडवे येतात. आता तो पिकअप आहे ना, ते पिकअप उडवली असती गाय, फास्ट स्पीड मध्ये होता पिकअप. मित्रांनो, तर आता जी गाय पाहिली तशा गाय आडव्या येत असतात. आता त्या पिकअपने त्या गायला उडवलं असतं, ती गाय पाठीमागे गेला सीट घेऊन. चलो मित्रांनो, तर MP मधील जबलपूर या गावात पोहोचलोय आता. जबलपूर हे मोठं गाव आहे, मॅपवर लगेच दिसून येतंय. तर सकाळी आपण निघलो होतो शिवणी आहे ना, तर इथनंच लेफ्ट साईडला गेलं ना तर भोपाळ एक आहे. भोपाळ लोकांना जास्त कोणी MP मधलं इंदोर, भोपाल, उज्जैन आणि ओंकारेश्वरच माहिती आहे. तर लेफ्ट साईडला गेलं तर भोपाल, भोपाल किती इथनं? भोपाल 290 किलोमीटर आहे. इथनं लेफ्ट साईडला गेलं तर भोपाल 290 किलोमीटर आहे. आता आपण जबलपूरमध्ये MP मधल्या जबलपूर, चला जाऊया पुढे. जेवाय थांबतोय मित्रांनो, गाडी लय गरम झाली, वास मारायला लागलं, त्यामुळं गाडी पण जरा गार होण्यासाठी थांबवतो आणि जेवण पण करून घेतो. MH 49. मित्रांनो, तर काल रात्री जेवण केलं होतं, तर आता काय झालं, गाडी लय गरम झाली बहुतेक, त्याचं ऑइल सील गेल्यामुळं ऑइल लय लिकेज होतं. परत एकदा ऑइल लेवल चेक करायला लागेल. गार व्हायसाठी थांबलोय. आता 12:30 वाजले, तर जेवण करायला एका हॉटेलवर थांबलो. इथं आज दररोज शेवभाजी खात होतो, आज मटर घेतले आणि रोटी आणि सलाड. चला, माझं बजेट कसं आहे, 100-120 मध्येच बसवायचं असतं जेवण, त्यामुळे हेच घेतो मी. चला बाय बाय.
मित्रांनो, तर जेवण केलं, एक नंबर जेवण होतं. 100 रुपयात आलू मटर. दररोज शेवभाजीच खात होतो, आज काय ते वेगळं खाऊन पाहिलं. तर चला, 100 रुपयात जेवण झालं सगळं. चला जाऊया आता पुढं. लय फास्ट गाड्या आता, कसला येड्या का 3-4 गाड्या गेल्या काय माहिती, काय त्यांचं कॉम्पिटिशन लागलं होतं काय माहिती, एखाद्याला उडवायचं टू व्हीलरवाल्याला. चलो मित्रांनो, तो मोबाईल पडला गाडीवर. <clears throat> आता हे ह्याला मॅप लावला होता या मोबाईलला, तर वरूनच पडला. कवर होता म्हणून वाचला जरा, म्हणजे तरी स्क्रीन डॅमेज झाली असं नाही त्याची. ते कवर बिवर सगळा निघून बाजूला पडला, इतका घाण पडला मोबाईल. स्क्रीन गार्ड फुटलंय. हा ते एका साईडला, ही काय या साईडला स्क्रीन बी डॅमेज झालेली दिसते. चला बघूया पुढे गेल्यावर स्क्रीन गार्ड वगैरे टाकूया. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते प्रयागराज यात्रा. <clears throat> तर आता इथनं प्रयागराज फक्त 320 किलोमीटर राहिले. मग आता काय झालं, हायवेने माझा फोनच पडला, तुम्ही पाहू शकता पूर्ण डॅमेज झाला सगळा. काय झालं, गाडीतला मॅप पाहिला लावलेला फोन, त्या कधी लूज झाला ते कळलंच नाही आणि फोन पडला आणि असा डायरेक्ट 50 फूट नाही वे स्लाइड होत गेला. तर याला स्क्रीन गार्ड होतं, कवर होतं, मोस्टली स्क्रीन गार्ड डॅमेज झालंय, स्क्रीन पण कुठं कुठं डॅमेज झाली. शेवटच्या स्टेपला तर कवर एका साईडला पडून गेला आणि मोबाईल एका साईडला, तर मोबाईलला काही नाही एवढं झालं असं मला वाटतंय. वर्किंग तर स्मूथ होतंय, टच वगैरे. त्यासाठी कवर आणि स्क्रीन गार्ड महत्वाचं आहे. मेन तर महादेवाची कृपा असल्यामुळं झालं नाही काय, नाही तर गाड्या पाहू शकताय कसल्या सुसाट पळतात रोडनी, नुसत्या गाड्या सुसाट चालल्यात. एखाद्या गाडीच्या चाकाखाली आला असता ना तर त्याचा कामच तमाम झाला असता. मोबाईलवर पाणी सोडायला लागलं असतं. बघ गाड्या कसल्या सुसाट चालल्यात. महाराष्ट्राच्या लय गाड्या आहेत. चला बाय बाय. तुम्हाला काय असे लय प्रॉब्लेम येतात मित्रांनो, फॉलो करा. तुम्ही फॉलो केलं ना मग मोटिवेशन भेटतं एक की पुढं जात जायला, पुढं जात जायला. चला बाय बाय. मित्रांनो, तर ऑइल सील चेंज करायसाठी ह्या मेकॅनिककडे आलतो, तर हे म्हणतं इथं ह्या गाडीचं नाही आहे शिल्लक, मटेरियल बाहेर आणायला लागेल, पुढं जाऊन करा चेंज. तर पुढं गेल्यावर पाहूया. मित्रांनो, किती जबराट ॲक्सिडेंट झालेला दिसतोय, गाडी सगळी काय राहिलंच नाही त्यात. दिसतंय का तुम्हाला पण? कसला जबराट ॲक्सिडेंट झालाय, गाडीत काय राहिलंच नाही, सगळं अंजेर पंजेर गेले. एका साईडने तर फार लॉस झाली, टोटल लॉस. चला किती पोती पाहिले त्यात.
हे दिसतंय रेशनिंगचं गहू तांदूळ दिसतंय मला, कुताय लागला ट्रक. मित्रांनो, तर फिल्टर पाण्यासाठी आलोय आत कटणीमध्ये. कटणी मित्रांनो, तर थोड्या आत आल्यानंतर भेटलं इथं फिल्ट्रेशन प्लांट, तिथं भरतो आता कॅन्ट. चला कळतो पण लय कंटेंट होतंय असं वाटतंय मला. हे काय इथं फिल्टर प्लांट आहे. मित्रांनो, तर पाणी भरून घेतलंय आता. आता निघतो मी आज, जातो अजून पुढं, कारण ते ऑइल सील चेंज करायला गाडी थंड होऊन द्यायला लागल. ते मॅग्नेट बिग्नेट पूर्ण गरम झालं. ऑइलची लेवल आता मी चेक केली तर ऑइल मापात आहे, काय अडचण नाही आहे. तर चला, थोडं नॉर्मल कमी झालंय. आता काय झालं, एकदम अशी एक गाय पुढं आली, अशी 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 आली. तो हॉर्न वाजवतोय तरी थांबा नाही. मी गाडी पास स्लो केली होती, बरं झालं ते थोडा कट मारून गेली, नाही तर गुतली असते गाडी. चला हर हर महादेव मित्रांनो. तर थांबलोय आता जरा रेस्ट, गाडीला पण रेस्ट दिली आणि मी पण रेस्ट घेतली जरा. तर इथं हे एक होता भैया विमल विकतोय, त्याने खुर्च्या बिर्च्या टाकल्यात. तर आपलं त्या खुर्चीवर निवांत बसलंय, मी काय खात नाही तसलं, आराम करायला त्याला म्हणलं बसू का, तर म्हणला बस. तर बेसिकली आज काय आंघोळ नाही केली आज, नाही वातावरणात थंडकच जास्त आहे, म्हणजे आभाळासारखं वातावरण आहे, असं तेज कडक ऊन नाही आहे, त्यामुळं काही केली नाही आंघोळ. आणि म्हणजे एका ठिकाणी जेवायच्या ठिकाणीच होती तिथं सोयी सगळी, चांगलं बाथरूम बिथरूम होतं. ते म्हणलं करायचं आहे तर करा, पण असला पाणी गार होतं ना, मग कॅन्सलच केलं, म्हणलं उद्याच करावं डायरेक्ट. तर चला बाय बाय, भेटूया. आता स्क्रीन गार्ड टाकतोय पुढे गेल्यावर. हे भाऊ म्हणतोय 2 किलोमीटर पुढं ही, तर चला जाऊया. कंटेनर किती झाला बाहेर पडला आता मुलगा इकडंच राहिलं, वळवता वळवताच पडले वाटतं. चलो मित्रांनो, तर ही दोन भाऊ भेटले. किधर से भाई?
जय माई।
हाँ, किधर से आप?
कैसा? हम लोग बेलखेड़ा से, यहाँ से जबलपुर डिस्ट्रिक्ट में आते हैं।
बेलखेड़ा कौन से स्टेट में आता है? जबलपुर में, एमपी से ही है आप क्या?
जी जी जी
पैदल जा रहे हैं प्रयागराज?
जी। मैया मैया माई का मंदिर है ना, शारदा माई का मंदिर, वहीं जाना है।
कितना दूर इधर से?
यहाँ से अभी बस 10 किलोमीटर बचा है।
ओके ओके ओके, मतलब आप एक दिन में आए क्या?
240 चले आए।
3-4 दिन हो गए आपको चलते?
नहीं, हम लोग 15 तारीख में निकले। आज फिक्स 10 दिन हो गए।
15 तारीख में, 10 दिन हो गए क्या? मेरे को लगा प्रयागराज जा रहे हैं क्या? मैं प्रयागराज जा रहा हूँ, मैं महाराष्ट्र से हूँ.
नहीं नहीं, प्रयागराज 27-28 को गाड़ी से जाएंगे।
Okay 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 okay
गाड़ी से जाएंगे। अभी 215 किलोमीटर पैदल चला है।
okay okay, 215 kilo 10 दिन लगे क्या?
जी, अभी 10 दिन।
ओके ओके, चलो चलो, आपके आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
जी, आप कहाँ से?
मैं महाराष्ट्र से हूँ, पुणे से, पुणे.
महाराष्ट्र। जी, पुणे महाराष्ट्र।
ओके चलो, जय श्री राम.
जय माई, जय श्री राम।
हाँ चलो चलो, जय श्री राम.
जय तो दहिना इंडिकेटर दई के बाएं मुड़ जाइए सीधे। अब हमें कहा ट्रक वाले के गलती तो लाड़ गलती ट्रक वाले के, ऑटो वाले का बचाओ।
कुठलं आहे मित्रांनो?
महाराष्ट्र.
महाराष्ट्रातलंच. गाडी पाहूनच मी थांबलो.
हा ना.
काय झालं?
अहो, याने ठोकला आम्हाला.
ठोकले, दाबलं तिकून एकाने, इकून एकाने.
हा आम्हाला ठोकला, मग रिक्षा आम्हाला ठेवली का इकडून पण इथं पण ती.
हा. हे भाऊ आपले महाराष्ट्रातले आहेत. यांची गाडीला इथं हे एमपीतल्या एका गाडीमुळं घासली, दोन जाग्यावर घासली.
पैसे लेंगे उनको.
समझौता है, आप फिर समझते रहना.
हाँ, सही है सर. हम सीधा चल रहे थे, वो पूरा हमारे अंग पे आ गया.
दरवाजाला घासली आणि इकडं घासली.
हमारी कोई गलती नहीं, हमारी गाड़ी को दोनों साइड से ठोका है.
ह्या भाऊ काय म्हणतोय, कुणाची चुकी होती?
हाँ?
कुणाची चुकी होती?
हे या गाडीवाल्याची.
ह्या गाडीवाल्याची चुकी होती का? तर आपल्या इथली गाडी आहे ही, पिंपरी चिंचवडची आहे ना तुम्ही?
हा, भोसरी.
पिंपरी चिंचवडची गाडी, भोसरीची. आता काय काय म्हणताय, देतोय का खर्च?
ते आलेले ना. हा,
देतोय खर्च का नाही देत?
खर्च देणार. कॅमेराची बॅटरी उतारली माझ्या.
तो एक सायकलवाला बी दिसतोय महाराष्ट्रातलं. तर महाराष्ट्रातलं कुठलं बघू आपण. कुठले हो?
बारामती.
हा हा, तुम्ही कुठले?
बारामतीचे का? फलटणचा.
फलटणचा होय.
हो हो.
जा इकडे या पुढं.
12 ज्योतिर्लिंग यात्रा.
हा, कधी निघालाय?
मी 7 तारखेला निघालो की.
7 तारखेला. म्हणजे तुम्हाला आता किती दिवस झाले?
हो.
15 दिवस झाले, 16 दिवस झाले.
हो, 15-16 दिवस.
मग दररोजचे किती किलोमीटर चालवताय?
असं काय नाही, रस्ता चांगला भेटला तर अगदी 125च्या पुढे पण जातं, पण चढ उतार असलं की जरा थोडं कमी येतंय मग.
हां, बरं बरं बरं.
तुमचं काय नाव?
माझं नाव स्वप्नील देवडे.
स्वप्नील देवडे.
हां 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 हां. काय मग भेटू आपण तिथं गेल्यावर प्रयागराजला.
हो हो.
तुमचा नंबर सांगा, मी फोन करेल तुम्हाला. तुम्ही कधी, तुम्हाला उद्याच पोचता, परवा दिवशी पोचताल तुम्ही बहुतेक.
हां, 2-3 दिवसांनी. हां.
सांगा, टाका नंबर.
98 90 98 98 90 98.
हां हां हां. 13 13.
संजय जामदार.
संजय जामदार का? किती दिवस थांबणार मग प्रयागराजला?
तसं काहीच नाही प्रोग्राम.
हां, तुमचं वय किती?
<laughs> आता 55.
55.
हां.
चांगलं, तुम्ही फिटनेस मेंटेन केली.
हो, नाही, मला कसं 6वीपासून व्यायामाची फार आवड आहे.
हां हां
म्हणजे जसं खरं सांगू का, जसं दारू पिण्याला रोज लागतीच, तसं मला रोज व्यायाम लागतो, कारण त्याशिवाय मला ते शक्यच होत नाही.
हां हां. Okay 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 okay.
म्हणजे <laughs> काहीतरी व्यायाम पाहिजेच.
हां हां
सायकल असेल, चालणं असेल, स्विमिंग असेल, योगा असेल, काहीतरी पाहिजेच.
हां.
पूर्वी भरपूर केलं, पण आता जरा लाईट लाईट.
बरं बरं. Okay okay. चला बरं, मला तुम्ही दिसला तिथं.
बरं झालं, आनंद वाटला. हो.
मेन म्हणजे मी असं नाही महाराष्ट्र पाहिलं म्हणून थांबलो, म्हणून आपल्या इथला माणूस कोणतरी येत भेटा.
अच्छा अच्छा. हो हो. नाही नाही, <laughs> हो.
चला, रेकॉर्ड झालं हे सगळं. मी ह्याला टाकाल इंस्टाग्रामला, नाही तर काय.
अच्छा, आपण बोललेलो. हां, हां, हां. हां, ते ह्याच्यात होतंय काय?
बरं, हा ह्या कॅमेऱ्यात होतंय.
बरं, बरं, बरं. हां. नाही, मलाही म्हणले बरेच लोक काय ते YouTube वगैरे, आणि आपल्याला काही कळत नाही.
बरं बरं. हा नाही नाही, तुमचं आता तुमच्या वयामानाने तुम्हाला.
हे WhatsApp पर्यंतच आपली गाडी चालते, त्याच्या पुढे नाही.
हा हा, बरं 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 बरं, चालतंय.
असं आहे.
चला मग निघू का मी?
नाही, बरं झालं. हो, हो. जय श्रीराम.
तुम्हाला भेटून लय भारी वाटलं माहिती आहे का.
हो, नाही, नाही. अगदी, अगदी. जय श्रीराम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला हा भेटू.
आणि भेटू आपण. मी दैनिक सकाळलाच काम करतो पत्रकार म्हणून आपल्या फलटणला.
ओके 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 okay.
कधीही या. हां.
मी ऑल इंडिया फिरलो ह्या गाडीवर, आता सिंगापूरला जाणार आहे मी ही गाडी घेऊन.
होय, बरं. अच्छा, अच्छा. होय, हां.
हां हां हां, बरं बरं बरं, चला भेटू.
नाही, बरं झालं. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम. मित्रांनो, तर ह्या पेट्रोल पंपावर थांबलोय आज. तुम्ही पाहू शकता इथं गाडी आणि हा पेट्रोल पंप आहे. तर इथं थांबलोय आज. कॅमेरा चार्जिंग नाही आहे, त्यामुळं कॅमेऱ्यात चार्जिंग लावलाय. त्यात आता इंस्टाग्राम कुठं पोचलो त्याचा व्हिडिओ मी टाकलंच, त्या कॅमेऱ्यातलंच काढून टाकल. चला बाय बाय. हा पेट्रोल पंप आहे. जरा इथं फक्त टेंट लावायची अडचण आहे. हे ते म्हणतात इथं गाड्या गेल्यावर टेंट लावा, नाही तर आतच झोपा, कारण त्यांची बिल्डिंग चांगली मोठी आहे. आत झोपा म्हणतात, नाही तर बघू कसं होतंय ते. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते प्रयागराज म्हणजे महाकुंभमेळ्याच्या दिशेने प्रवास करत आहे. त्यातील दिवस आज चौथा आहे. तर चौथ्या या दिवशी मी आज पण MP मध्ये, काल आपण MP मध्ये प्रवेश केलेला आहे. तर चौथ्या दिवशी तुमच्या भावानी टोटल आपले आत्तापर्यंत 1270 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला ना. आज मी 330 किलोमीटरचा प्रवास करून काल आपण जिथं थांबलो होतो शिवनी, शिवनीमधनं आपण जबलपूरला आलो. जबलपूरवरनं आता मी सतना या जिल्ह्यामध्ये तिथं ककरा या गावाच्या थोडं पुढं मी पेट्रोल पंपावर टेंट लावलाय. तर बेसिकली आज मी पण ह्याच्यातच आहे, MP मध्येच आहे. 170 किलोमीटर राहिले प्रयागराज. तर उद्या आपण प्रयागराजला पोहोचणार आहे. तर बेसिकली आजचा व्हिडिओ मी टेंटमध्ये काढण्याचा हेच आहे की टेंट एकदम छोटं आहे, तुम्हाला दाखवतो. माझं डोकं बी वरती लागतंय असं आहे आणि एकदम बेसिक असं टेंट आहे. तुम्हाला दाखवतो मी टेंटमध्ये कसा राहतोय. तर टेंटच्या निम्म्या भागात नाही वे पूर्ण बॅग भरलेल्या आहेत आपल्या जेवढ्या, आणि निम्म्या भागात आपला ही स्लिपिंग बॅग टाकलेली आणि स्लिपिंग बॅग मध्ये झोपतोय मी. अशा प्रकारे मी टेंटमध्ये राहत असतोय. आणि आजचा मुक्काम पण पेट्रोल पंपावरच केलाय. तुम्हाला वाटेल कुठं दुसरीकडे लावलंय का, पेट्रोल पंपावर टेंट लावलंय. तर तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही घरातनं बाहेर निघला की सगळं काही पॉसिबल होतंय. आणि तुमचा भाऊ बजेटमध्ये ट्रॅव्हलिंग करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला काय नाही करायचं, फक्त तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायचे आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो. तर संध्याकाळचं पेट्रोल पंपावर टेंट लावलाय, तोपर्यंत म्हणलं काहीतरी खाव, तर खायला जेवण तर नाही करत, मग हे घेतलेत फास्ट फूडचे पॅकेट अजून पण घेईल जर बघलं नाही तर. ऑलरेडी माझ्याकडं कालचं फरसाणं होतं, जे काल दुपारी खायला वापर, म्हणजे मी ते पावशेर घेतलं होतं, त्यातलं थोडंच खाल्लं होतं, ते खाल्लं आणि आता इथं आलोय थोडं. ते डाटा ट्रान्सफर व्हायलाच लई टाईम लागतोय. 37 फाईल आहेत, मग ट्रान्सफर नाही, हे एडिटिंगसाठी अपलोड व्हायलाच लई टाईम लागतोय. आत्ताशी 22 झालेत एका तासात, अजून 15 फाईल आहेत. आणि त्यानंतर अजून एक ह्याचा व्हिडिओ काढला आहे मी इंस्टाग्रामला टाकायला, तो पण टाकायचा आहे. तो अगोदर टाकून बहुतेक 12 वाजता झोपाय आज पण. चला बाय बाय. मित्रांनो, फायनली इथं टेंट लावले आणि इथं आपली गाडी. तर आजचा दिवस इथंच संपलाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय. अजून मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. चला बाय बाय, 12 वाजतील.